श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. परिसावया भागवत धर्मी श्रवणाधिकारी असो जरी आम्ही, तरी कृपा करुनी तुम्ही सांगावे स्वामी सकळ धर्म. आम्ही भागवत धर्म श्रवण करण्यास योग्य आहोत असे जर तुम्हाला वाटत असेल तर कृपा करून आम्हाला ते सर्व धर्म सांगा. नवलया धर्माची ख्याती सप्रेम आदरिता प्रीती, तेणे तुष्टोनिया श्रीपती दे सेवका हाती आपणिया. या भागवत धर्माची ख्याती मोठी विलक्षण आहे. त्या धर्माचे प्रीतीने आणि आदराने आचरण केले असता संतुष्ट झालेला श्रीपती स्वतःलाच भक्तांच्या हाती देतो. अजन्माया नामाची ख्याती वेदशास्त्री मिरवी श्रीपती, तो भागवत धर्माचिया प्रीती सोशी जन्मपंक्ती भक्तांचिया. हा श्रीपती अजन्म आहे अशी त्याची वेदशास्त्रात प्रसिद्धी आहे, पण तो भक्तांकरता भागवत धर्मावरील प्रीतीने अनेक जन्म घेतो. एवं भागवत धर्मी जाण जो कोणी अनन्य शरण, त्यासी तुष्टोनिया नारायण निजात्मता पूर्ण स्वये देतू. अशा ह्या भागवत धर्माला जो कोणी अनन्य भावाने शरण जातो त्याला नारायण प्रसन्न होऊन आपले सर्वस्व अर्पण करतो. भागवत धर्म श्रवणार्थ मज अधिकारू जरी नसेल येथ, तरी मी अनन्य शरणागत आणि तुम्ही समस्त कृपाळू. आता भागवत धर्म श्रवण करण्याइतका जर माझा अधिकार नसेल तर खरोखर मी तुम्हाला अनन्य भावाने शरण आलो आहे आणि तुम्ही सर्वजण कृपाळू आहात. भूतदयेचे निडारलेपण तुमच्या ठाई वोसंडे पूर्ण, तुम्ही दयानिधी संपूर्ण दीनोद्धरण तुमचेनी.
तुमच्यामध्ये भूतदया परिपक्व झाली आहे. तुम्ही दयेचे सागर आहात. तुमच्या कृपेने दीनांचा उद्धार होतो. जेथ तुमची कृपा पूर्ण, तेथ न राहे जन्म मरण. सर्वाधिकार संपूर्ण, सहज आपण वोळंगे. ज्याच्यावर तुमची पूर्ण कृपा होते त्याची जन्म मरण परंपरा तुटते, त्याला सर्व अधिकार प्राप्त होतात. तव तुमचे कृपे परते, आन सामर्थ्य नाही येथे. ऐसे जाणोनिया निश्चिते, शरण तुम्हा ते मी आलो. तुमची कृपा हेच परम सामर्थ्य असे जाणून मी तुम्हाला शरण आलो आहे. कायसी ज्ञातेपणाची लाज, येथे तुमचे कृपे माझे काज. ऐसे विदेहे प्रार्थुनी द्विज, चरणरज वंदिले. ज्ञातेपणाची लाज काय कामाची, कारण येथे तुमच्या कृपेनेच माझे कार्य होणार आहे अशी विदेहराजाने प्रार्थना करून त्यांचे चरणरज मस्तकी धरले. ऐकुनी विदेहाचा नम्र प्रश्न, संतोषले नवही जण. तेची श्रीमुखे नारद आपण, करी निरूपण वसुदेवा. त्याचा तो नम्र प्रश्न ऐकून ते नऊही आर्षभ संतुष्ट झाले. हीच गोष्ट नारद आपल्या मुखाने वसुदेवास सांगत आहे. जो जगाची स्थिती गती जाणता, जो हरिहरांचा पढियंता, जो निजात्मज्ञाने पुरता, तो झाला बोलता नारदू. जो जगाची स्थिती आणि गती जाणणारा, जो हरिहरांचा लाडका, जो निजात्म ज्ञानाने परिपूर्ण, तो नारद वसुदेवास म्हणाला. नारद म्हणे वसुदेवा, विदेहे प्रश्न केला बरवा. तेणे परमानंदू तेव्हा, त्या महानुभावा उलथला. नारद वसुदेवास म्हणतो, हे वसुदेवा, विदेह राजाने केलेला हा उत्तम प्रश्न ऐकून त्या नऊही आर्षभांना अतिशय संतोष झाला. संतोषोनी नवही मूर्ती, धन्य धन्य विदेहा म्हणती. ऋत्विजही सादर परमार्थी, सदस्य श्रवणार्थी अतितत्पर.
ऐसे देऊनी अनुमोदन बोलते जाहले नवही जण. तेची कथेचे निजलक्षण नव प्रश्न विदेहाचे. त्यांनी राजाला धन्यवाद दिले. यज्ञातील ऋत्विज आणि सभासदही त्या परमार्थाच्या गोष्टी ऐकण्यास फार उत्सुक झाले आहेत असे पाहून राजाबरोबर त्यांनाही श्रवणाचे अनुमोदन देऊन ते नऊही आर्षभ बोलू लागले. भागवत धर्म भगवत भक्त माया कैसी असे नांदत, तिचा तरणोपाव येथ केवी पावत अज्ञानी. येथ कैसे असे परब्रह्म कासया नाव म्हणिजे कर्म, अवतार चरित्र संख्या परम अभक्ता अधम गती कैशी. कोणे युगी कैसा धर्म सांगावा जी उत्तमोत्तम, ऐसे नव प्रश्न परम जनक सवर्म पुसेल. ऐसे विदेहाचे प्रश्न अनुक्रमे नवही जण उत्तर देती आपण, तयात प्रथम प्रश्न कवी सांगे. त्या नऊही आर्षभांनी बोलण्यास प्रारंभ केला. विदेहराजाचे नऊ प्रश्न हा या कथेचा प्रधान विषय होय. भागवत धर्म कसा, भगवत भक्त कसे असतात, माया कशी खेळ करते, तिच्यातून अज्ञजनांचा तरणोपाय कसा होतो, तसेच परब्रह्म कसे आहे, कर्म हे नाव कशाला लागते, अवतार चरित्र संख्या किती, अभक्तांना अधोगती का प्राप्त होते, कोणत्या युगात कोणता धर्म, हे उत्तम प्रकारे निरूपण करावे असे मोठे मार्मिक नऊ प्रश्न जनक राजाने विचारले. याप्रमाणे जनकाचे नऊ प्रश्न होते, त्याची नऊही आर्षभांनी अनुक्रमानेच उत्तरे दिली. त्यातला पहिला प्रश्न कवी सांगू लागला. राये पुशिले आत्यंतिक क्षेम तदर्थी कवी ज्ञाता परम, तो आत्यंतिक क्षेमाचे वर्म भागवत धर्म प्रतिपादी. विदेहराजाने आत्यंतिक क्षेम म्हणजे अत्यंत कल्याण कशात आहे असे विचारले. त्या विषयात कवी परमज्ञाताच होता. त्याने आत्यंतिक क्षेमाचे वर्म म्हणजे भागवत धर्म याचे प्रतिपादन करण्यास आरंभ केला.
ऐकराया नवलपरी, आपुला संकल्प आपणा वैरी, देहबुद्धी वाढवुनी शरीरी, अतिदृढ करी भवभया. तो म्हणाला, राजा, एक चमत्कार लक्षात ठेव. आपलाच संकल्प आपणास वैरी आहे. तोच शरीरामध्ये देहबुद्धी अर्थात साडेतीन हात देह तोच मी अशी भावना वाढवून संसाराचे भय अधिकाधिक दृढ करीत असतो. जयापाशी देहबुद्धी, त्यासी सुख नाही त्रिशुद्धी, ते बुडाले द्वंद्व संधी, आधिव्याधी महार्णवी. ज्याच्यापाशी देहबुद्धी असते त्याला सुख म्हणून नाहीच. असे लोक सुखदुःख, शीत उष्ण इत्यादी द्वंद्वांच्या संधीमध्ये आणि आधी व्याधींच्या महासागरात बुडून जातात. जे देहबुद्धी पाशी, सकळ दुःखांचिया राशी, महाभयाची भूते चौपाशी, अहर्निशी झोंबती. देहबुद्धीपाशी महादुःखांच्या राशी उभ्या असतात. त्याला महाभयाची भूते चहूबाजूंनी अहोरात्र झोंबत असतात. देहबुद्धीचिया नरा, थोर चिंतेचा अडदरा, संकल्प विकल्पांचा मारा, ममता द्वारा अनिवार. देहच मी असे मानणाऱ्या मनुष्याला चिंता कधीच सोडत नाही. त्याच्यावर ममतेच्या द्वारा संकल्प विकल्पांचा मारा एकसारखा चालू असतो. देहबुद्धी माझी सुख, अणुमात्र नाही देख, सुख मानिती ते महामूर्ख, दुःखजनक देहबुद्धी. राजा, या देहबुद्धीमध्ये सुखाचा गंधसुद्धा नाही. तथापि त्यात जे सुख मानतात ते महामूर्ख होत, कारण देहच मी ही बुद्धीच सर्व दुःखांचे बीज आहे. दीपाचे मिळणी पाशी, केवळ दुःख पतंगासी, तरी आलिंगू धावे त्यासी, तेवी विषयांसी देहबुद्धी. पतंग दीपज्योतीला भेटताच त्याला मरण दुःखच प्राप्त होते. तथापि तो स्वसंतोषानेच तिच्यावर झडप घालतो. देहात्मबुद्धी पुरुषही विषयांमध्ये तसाच आसक्त होतो.
ऐशी असंत देहबुद्धी कुडी, वाढवी विषयांची गोडी, तेथे महाभयाची जोडी, जन्म मरण कोडी अनिवार. राजा, ही देहबुद्धी फार वाईट आहे. ती विषयांची गोडी वाढवते आणि जन्म मरण परंपरेत पाडते. एवढा अनिवार संताप, देहबुद्धी पाशी महापाप, जाणोनी धरिजो अनुताप, विषयी अल्प गुंतेना. या संसारातील सर्व संताप या देहबुद्धीपासूनच उद्भवतात असे जाणून विरक्त पुरुष विषयासक्त होत नाहीत. धरिता विषयांची गोडी, भोगाव्या जन्ममरण कोडी, येणे भये विषय वोसंडी, इंद्रियांते कोडी अतिनेमे. विषयांमध्ये आसक्त झाल्यास जन्ममरणाच्या परंपरा भोगाव्या लागतील या भीतीने विवेकी विषयांचा त्याग आणि इंद्रियांचा निग्रह करतात. इंद्रिये कोंडिता न कोंडती, विषय सांडिता न सांडती, पुढत पुढती बाधू येती, या लागी हरिभक्ती द्योतिली वेदे. पण इंद्रियांना कोंडू म्हटल्याने ती कोंडली जात नाहीत. उलट इंद्रियांचा निग्रह करू लागल्यास ती अधिकच क्षुब्ध होतात आणि विषयांचा त्याग करू लागल्यास ते अधिक अधिक पाठीस लागतात. म्हणून वेदाने हरिभक्ती सांगितली आहे. इंद्रिये कोंडावी न लगती, सहजे राहे विषयासक्ती, एवढे सामर्थ्य हरिभक्ती, जाण निश्चिती नृपवर्या. इंद्रिये कोंडावी लागत नाहीत आणि विषयासक्ती आपोआप थांबते. हे राजाधिराजा, एवढे अद्भुत सामर्थ्य हरिभक्तीमध्ये आहे हे पक्के लक्षात ठेव. योगी इंद्रिये कोंडती, ती भक्त लाविती भगवत भक्ती, योगी विषय जे त्यागिती, ते भक्त अर्पिती भगवंती. योगी इंद्रियांना कोंडतात आणि भक्त त्यांना भगवत भक्तीत लावतात. योगी ज्या विषयांना सोडतात त्यांचेच भक्त भगवंती समर्पण करतात. योगी विषय त्यागिती, त्यागिता देह दुःखी होती, भक्त भगवंती अर्पिती, तेणे होती नित्यमुक्त.
योगी विषय सोडतात, पण देहत्याग करताना दुःखी होतात. भक्त विषयांना भगवंती समर्पण करून त्यामुळेच नित्य मुक्त होतात. हे नव्हे म्हणती विकल्पक, याची लागी येथे देख, कायेन वाचा हा श्लोक अर्पण द्योतक बोलिजेला. यासाठीच येथे कायेन वाचा हा अर्पण द्योतक श्लोक सांगितला आहे. दारासुत गृह प्राण करावे भगवंतासी अर्पण, हे भागवत धर्म पूर्ण मुख्यत्वे भजन या नाव. स्त्री, पुत्र, गृह, प्राण भगवंताला अर्पण करावे हा पूर्ण भागवत धर्म असून यालाच मुख्यत्वे करून भजन हे नाव आहे. अकराही इंद्रिय वृत्ती कैशा लावाव्या भगवत भक्ती, ऐकराया तुझ प्रती संक्षेप स्थिती सांगेन. हे राजा, अकराही इंद्रियांच्या वृत्ती भगवत भक्तीत कशा लावाव्या हे मी तुला थोडक्यात सांगतो. मने करावे हरीचे ध्यान, श्रवणे करावे कीर्ती श्रवण, जिव्हेने करावे नामस्मरण, हरिकीर्तन अहर्निशी. मनाने हरीचे ध्यान करावे, श्रवणेंद्रियाने त्याच्या कीर्तीचे श्रवण करावे, जिव्हेने अहोरात्र नामस्मरण करावे आणि हरिकीर्तन करावे. करी करावे हरिपूजन, चरणी देवालय गमन, घ्राणी तुलसी आमोद ग्रहण, जिही हरिचरण पूजिले. हातांनी हरीचे पूजन करावे, पायांनी देवालयात जावे, नाकाने निर्माल्य तुळशीचाच वास घ्यावा. नित्य निर्माल्य मिरवे शिरी, चरण तीर्थे अभ्यंतरी, हरिप्रसाद ज्याचे उदरी, त्या देखोनी दूरी भवभय पळे. ज्याच्या मस्तकावर हरीचे निर्माल्य शोभते आणि ज्याच्या उदरात हरीचे चरण तीर्थ असते, अशा हरिप्रसादास प्राप्त झालेल्या भक्ताला पाहून संसार भय दूर पळते.
वाढतेनी सद्भावे जाण, चढतेनी प्रेमे पूर्ण, अखंड ज्यासी श्रीकृष्ण भजन, त्यासी भवबंधन असेना. उत्तरोत्तर वाढणाऱ्या सद्भावाने आणि प्रेमाने ज्याचे श्रीकृष्ण भजन अखंड चालते त्याला भवबंधन नसते. सकल भया माझी थोर, भवभय अति दुर्धर, तेही हरिभक्ती समोर, बापुडे किंकर केवी राहे. सर्व भयांमध्ये संसार भय अति दुर्धर आहे, पण तेही बिचारे हरिभक्तीपुढे उभे कसे राहणार? करिता रामकृष्ण स्मरण, उठोनी पळे जन्म मरण, तेथे भवभयाचे तोंड कोण, धैर्यपण धरावया. अहो, रामकृष्ण स्मरण केले असता जन्म मरण धूम पळत सुटते, तेथे संसार भयाला धैर्य धरण्यास तोंड कोठे आहे? जेथे हरिचरण भजन प्रीती, तेथे भवभयाची निवृत्ती, परमनिर्भय भगवत भक्ती, आमुच्या मती निज निश्चयो. जेथे हरिचरण भजनाची प्रीती असते तेथे भवभयाची निवृत्ती होते. त्यामुळे भगवत भक्ती अतिशय निर्भय आहे. कृतनिश्चयो आमुचा जाण, येथे साक्षी वेदशास्त्र पुराण, सर्वात्मना भगवत भजन, निर्भयस्थान सर्वासी. असा आमचा दृढ निश्चय झाला आहे. याविषयी वेद, शास्त्र आणि पुराणे साक्षी आहेत. सर्व भावाने भगवत भजन करणे हे सर्वांना निर्भय स्थान आहे. असो वेदशास्त्र पुराण, स्वमुखे बोलिला श्रीकृष्ण, मी सर्वथा भक्ती आधीन, भक्तिप्रधान भगवद्वाक्य. वेद, शास्त्रे, पुराणे ही बाजूला राहोत, पण प्रत्यक्ष श्रीकृष्णाने आपल्या मुखाने हेच सांगितले आहे की मी सर्वथा भक्तीच्या अधीन आहे. यावरून भगवंताच्या वाक्यात भक्ती हीच प्रधान होय. उभवुनिया चारी बाह्या, निजात्मप्राप्तीच्या उपाया, भक्त्याहमिकया ग्राह्यः, बोलिला लवलाह्या श्रीकृष्ण.
इतकेच नव्हे तर स्वतः श्रीकृष्ण आपल्या चारही भुजा उभारून अनन्य भक्ती हाच आपल्या प्राप्तीचा उपाय स्वमुखाने सांगता झाला. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.